स्वाधीनतेला करा बंद रक्तपाताला आवरोनी आता आपला. भारतीयांनो, इगर्ज तुमची ईर्षेला पडली, काढा बाहेर नौका देशाची ही वादळात शिरली. धरा सावरून एकजुटीने दुभंगती दिल्ली, काढा बाहेर राष्ट्रनौका ही वादळात शिरली. यांसारख्या असंख्य लेखन साहित्य प्रकारातून समाज परिवर्तनाला दिशा देणारे थोर समाज सुधारक, लेखक, लोककवी, दलित साहित्याचे संस्थापक, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील क्रांतिकारक नेते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आपल्या समोर उभी आहे. नमस्कार, मी कोड क्रमांक 37. विषय मांडते अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य मानवी कल्याणासाठीचे मार्गदर्शक आहे काय? ज्यांचं पोट भरलेलं असतं त्यांच्या बोलण्यात आणि लेखणीत विनोद असतो, परंतु जे उपाशी असतात त्यांच्या बोलण्यात आणि लिहिण्यात ठिणग्या असतात आणि याच ठिणग्यांनी पेटलेल्या वणव्यातून क्रांती घडवण्याचं काम अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीने केलं. आपलं साहित्य हे आरशासारखं स्वच्छ असावं, त्यात आपलं प्रतिबिंब स्पष्ट दिसावं, हा एकच हेतू डोळ्यासमोर ठेवून साहित्याची निर्मिती करणाऱ्या अण्णाभाऊ साठेंनी तब्बल 35 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, 14 लोकनाट्ये, 11 पोवाडे व शेकडो लावण्यांच्या माध्यमातून क्रांतीची वादळ निर्माण केली. प्रतिभेला वास्तवाची जोड देऊन, कल्पनेला जीवनाचे पंख देऊन आणि अनुभूतीला सहानुभूतीची जोड देऊन अण्णाभाऊंची प्रत्येक कादंबरी साकार होते. आघात, फकीरा, चित्रा, आवडी, आग, वैजयंता, अग्निदिव्य, गुलाम, चिखलातील कमळ, वारणेचा वाघ, वारणेच्या खोऱ्यात जेवढ्याचं गणित यांसारख्या कादंबऱ्यातून उपेक्षित वर्गातील बंडखोर आणि प्रामाणिक नायक नायिका आपल्याला भेटतात आणि नैतिक मूल्यांची, मानवजातीच्या कल्याणाची शिकवण देतात. जेव्हा जेव्हा मराठी साहित्यात अण्णाभाऊ साठेंचं नाव येतं तेव्हा सर्वप्रथम डोळ्यासमोर येते ती फकीरा कादंबरी. हा फकीराच या कादंबरीचा नायक. जुलमी इंग्रजांच्या सरकारी तिजोरीतील धनधान्य लुटून गोरगरिबांची उपासमार थांबवणाराच हा फकीरा. त्याचा उमदा, प्रेमळ आणि शूर स्वभाव, त्याची स्वातंत्र्याची प्रेरणा घेणं, त्याचं जगणं, त्याचा संघर्ष, त्याची मानवजातीच्या कल्याणासाठी चालवलेली धडपड या कादंबरीतून दिसून येते. व्यवस्था परिवर्तनाचा इतिहास घडवणारा परिवर्तनवादी दिलदार महानायक म्हणजेच फकीरा. जोगणी लुटायला गेलेल्या वडिलांचा बदला फकीरा कसा घेतो आणि इंग्रज सत्तेचा अहंकार फकीरा कशा प्रकारे ठेचतो याचं जबरदस्त वर्णन अण्णाभाऊंनी फकीरा या कादंबरीत केलेलं आहे. जे साकार नाही त्याला केवळ कल्पनेच्या जोरावर आकार देण्याचा प्रयत्न अण्णाभाऊंनी कधीच केला नाही. जे पाहिलं, अनुभवलं, ऐकलं तेच त्यांनी लिहिलं. डोंगरात आणि डोंगराच्या पायथ्याला विखुरलेलं उपेक्षित फकीराचं कर्तृत्व एकत्र करून अण्णांनी त्याला शब्दबद्ध केलं. कोणत्याही साहित्यकृतीत नायक आणि पात्र रंगवण्यामागचा हेतू एकच होता की जो उपेक्षित होता, अंधारात होता, तो प्रकाशात यावा, उपेक्षितांचा उत्कर्ष व्हावा, त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा इतिहासामध्ये उमटावा आणि भावी पिढीला तो साहित्य रूपाने मार्गदर्शन करावा. अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यातील प्रसंग, विचार, नायक आपल्याला संघर्षाची गाथा सांगतात आणि जीवन जगण्याची नवी दृष्टी देतात. मग वैजयंता कादंबरीतील स्वाभिमानाची, कष्टाची आणि एकनिष्ठेची कथा सांगणारी तमाशा कलावंत वैजयंता असेल किंवा चिखलातील कमळ या कादंबरीतील मुरळीची व्यथा सांगणाऱ्या तुळसा आणि तिची मुलगी सीता या नायक असतील. चिखलासारखी परिस्थिती असताना सुद्धा कमळासारखं शुद्ध आणि निर्मळ जीवन जगण्याची जिद्द यांसारख्या कादंबऱ्यांमधून निर्माण होते. अगदी असाच संघर्ष कादंबरीचा नायक शंकर, गरीब दलित कुटुंबातील मुलगा, त्याचा जगण्यासाठीचा, शिक्षणासाठीचा संघर्ष, सामाजिक विषमता आणि जातीय भेदभाव यामुळे होणारे नुकसान यावरच प्रकाश टाकणारी ही कादंबरी. तर ब्रिटिश राजवटीत सावकार व जमीनदारांकडून होणाऱ्या लोकांच्या पिळवणुकीविरुद्ध आवाज उठवणारा आणि लोकांना न्याय मिळवून देणारा सत्तू भोसले नावाचा नायक आपल्याला वारणेचा वाघ या कादंबरीतून भेटतो. वास्तव, अनुभव आणि प्रतिभा असा त्रिवेणी संगम म्हणजे अण्णाभाऊ साठेंचं साहित्य. माझी मैना वाघ नाही म्हणत संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी करण्याचं सामर्थ्य त्यांच्या लेखणीमध्ये होतं. ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है, हे निर्विवाद सत्य मांडण्याची आणि उपाशी स्वातंत्र्य नाकारण्याची ताकद त्यांच्या शब्दांमध्ये होती. त्यांच्या साहित्याला मातीचा गंध आणि वास्तवाचा रंग येतो. सह्याद्रीचा राकटपणा आणि झुंजारपणाही त्यात आहे, तसाच तिथल्या थंडीचा बोचरेपणा आणि गोधडीची उबही त्यात आहे. एवढंच नाही तर वारणेच्या खोऱ्यातील ओलावा आणि मुंबईच्या वातावरणाचा दमटपणा सुद्धा आहे. गरिबीला ज्यांनी लेखणीचं साधन बनवलं, संघर्षाला ज्यांनी कवितेत वळवलं, वेदनेला ज्यांनी गाण्यात गायलं, असा असामान्य प्रतिभावंत म्हणजे लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. त्यांचं फकीराच्या लुटीतून फुटी पिऊन तयार झालेलं साहित्य आज साता समुद्रापार पोहोचलं. केवळ मराठीत नाही तर रशियन, झेक, इंग्रजी, जर्मन यांसारख्या विविध भाषांमध्ये ते प्रकाशित सुद्धा झालं. आणि म्हणूनच त्यांना महाराष्ट्राचे मॅक्सिम गॉर्की असं देखील म्हटलं जातं. त्यांच्या कर्तृत्वाला मानवंदना देण्यासाठी भारतीय स्वातंत्र्याच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त रशियातील मॉस्को शहरामध्ये 2022 साली अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. मानवजातीच्या कल्याणाचं मार्गदर्शक असणाऱ्या या साहित्याची अवघ्या जगानं दखल घेतली. हा सन्मान होता उपेक्षित वर्गातील साहित्याचा आणि हा विजय होता संघर्षाचा. म्हणूनच तर म्हणलंय ना की जितना बडा संघर्ष होगा, जीत उतनी ही शानदार होगी. अण्णाभाऊंच्याच भाषेत सांगायचं झालं तर नैराश्य हे तलवारीवर साचलेल्या धुळीप्रमाणे असते. ती धूळ झटकली ही तलवार पुन्हा धारदार बनते आणि हीच तलवार आपल्याला अन्यायाविरुद्ध संघर्ष यात्री बनवते. एकूणच काय तर गरीब, दलित, पीडित, शोषित यांच्यावर प्रकाश टाकणाऱ्या अण्णाभाऊ साठेंचं साहित्य हे केवळ मनोरंजनापुरतंच नव्हे, तर सामाजिक न्याय, समता, बंधुता, मानवता यांचे मार्गदर्शक सुद्धा आहे. म्हणूनच सलाम त्यांच्या लेखणीला आणि सलाम त्यांच्या संघर्षाला. मनपूर्वक धन्यवाद.